गणेश विसर्जनच्या पूर्वसंध्येला पुण्यात टोळी युद्धाचा भडका उडालेला बघायला मिळतोय. पुण्यातील नानापेठ परिसरात गँगवॉरची घटना घडली आहे. हल्लेखोरांनी तरुणावर 3 गोळ्या झाडल्या असून त्याचा मृत्यू झाल्याची प्राथमिक माहिती समोर आली आहे. गोळ्या झाडून खून झालेला तरुण म्हणजे गणेश कोमकरचा मुलगा आयुष कोमकर असल्याचे स्पष्ट झाले आहे. गणेश कोमकर हा एक वर्षापूर्वी झालेल्या राष्ट्रवादी काँग्रेसचे माजी नगरसेवक वनराज आंदेकर खून प्रकरणातील आरोपी होता. ह्या घटनेमुळे परिसरात भीतीचे वातावरण पसरले असून पोलिसांनी गुन्हा नोंदवून तपास सुरू केला आहे. विशेष म्हणजे नुकतंच पोलिसांनी हे टोळी युद्ध उधळून लावलं होतं, पण तरीही गुन्हेगारांना रोखण्यात पोलिसांना यश आलं नाही. पुण्यात एकीकडे गणेशोत्सवाचा उत्साह आहे. आज गणेशोत्सवाचा शेवटचा दिवस आहे. आज मानाच्या गणपतीच्या विसर्जन मिरवणुका शहरातून निघतील. असं असताना पुण्यातील नाना पेठेत एका तरुणावर 3 गोळ्या झाडल्याचा प्रकार समोर आला आहे. या गोळीबारात तरुणाचा मृत्यू झाल्याची प्राथमिक माहिती आहे. मिळालेल्या माहितीनुसार एक वर्षापूर्वी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या नगरसेवकाच्या खुनाच्या प्रकरणातील आरोपीच्या मुलाचा खून करण्यात आला आहे. ह्या घटनेमुळे पुण्यात एकच खळबळ उडाली आहे.